हृदयीचा ठेवा हा सुंदर सुप्रसिद्ध संगीतमय कार्यक्रम आज आपल्या बदलापूरमध्ये रंगत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सुप्रसिद्ध संगीतकार सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर जर विशेष सहभाग आपण बघितला तर सूर नवा ध्यास नवा मधील विजेती सई जोशी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि छान अशी गाणं जी आहे सगळे बदलापूरकर एन्जॉय करत आहेत. अर्थातच आपण जास्त वेळ न घेता सगळे जे संगीतकार इथे आलेले आहेत त्यांचं छोटं छोटं थोडक्यात आपण माहिती घेऊया आणि कसं वाटतंय आज विचारूया. नमस्कार मॅम, आम्ही तुम्हाला नेहमी टीव्हीवर बघितलेलं आहे, आज तुमची गाणी ऐक ऐकून खूप छान वाटलेलं आहे अक्षरशः. आज काय बोलाल, तुम्ही बदलापूरमध्ये आलेले आहात?
अ, मुळात मी बदलापूरचीच आहे.
हा, <laughs> बदलापूरच्याच आहात, अजून छान, आमच्यासाठी गर्वाची बाब आहे. काय बोलाल, आज कसं वाटतंय गाणं करताना?
छान वाटतंय. मुळात ही जी सगळी आजची गाणी आहेत आणि पुढची पण ऐकालच, ती मी लहानपणी ऑलरेडी गायलेली आहे आणि आता मोठं होऊन तीच गाणी अ, गाते, त्यामुळे असं म्हणजे उत्सुकता आहे आणि खूपच भारी वाटतंय त्यामुळे.
हा, अरे वा, छान. जास्त वेळ न घेता आपण आपले पुढचे जे आहेत मॅम त्यांच्याशी बोलूया. आरोही मॅम ना? आरोही मॅम, आज कसं वाटतंय?
खूप कमाल वाटते आम्हाला, गातानाच खूप मजा येते, एवढी छान दाद मिळते सगळ्यांची.
बरोबर,
तर अजून पण पुढचा कार्यक्रम छानच होईल.
छान. तर अतिशय रंगलेला आहे हा कार्यक्रम, तुम्ही सुद्धा नक्कीच बघा आपले बदलापूरवरती लाईव्ह. तर सुप्रसिद्ध संगीतकार, गायक, वाद्य कलाकार आपल्या सोबत आहेत. नमस्कार दादा, आज कसं वाटतंय, काय बोलाल?
नमस्कार.
जल्लोष आहे सगळ्या रसिक प्रेक्षकांमध्ये.
खूप खूप आम्हाला अ, एवढा प्रतिसाद एक्सपेक्टेड नव्हता. हॉल फुल भरलेला आहे आणि हे ऑफकोर्स हा मोठेपणा मंगेशकरांचा आहे. ती गाणीच इतकी पॉप्युलर आहेत, आपण अगदी लहानपणापासून ऐकत राहिलो गाणी ती आणि ती आजन्म आपल्याबरोबर राहणार आहेत.
हो,
सो त्या गाण्यांचं यश आहे.
बरोबर,
सो धन्यवाद सर्व रसिकांना आणि तुम्हाला पण.
धन्यवाद. तर पंडित हृदयनाथ मंगेशकरांची जी सुप्रसिद्ध गाणी आहेत तिथे आपल्याला ऐकायला मिळतात. दादा, अर्थातच खूप छान गाणं गायलं आपण आणि मराठी कलाकार एवढे पुढे आहेत ऐकून आम्हाला खूप अभिमान वाटतोय. काय बोलाल, आज कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटलं आणि सगळं श्रेय मी माझ्या दादांना देतो, उमेश दादांना. हे सगळं त्यांनीच मला शिकवलेलं आहे.
बोलणार कोणी? या ना दादा इकडे. तर आज खरंच छान वाटतंय. एक लाख दर्शक संख्या असलेल्या आपल्या वृत्तवाहिनीवरती हा कार्यक्रम आपण लाईव्ह केलेला आहे, तुम्ही नक्कीच बघा. तर काय बोलणार, रसिक प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे.
नाही, खूप आम्हाला अगदी अनपेक्षित असा प्रतिसाद आहे बदलापूरकरांचा आणि असाच असेच आम्ही उत्तमोत्तम कार्यक्रम उत्तम याच्या याच्यापेक्षा सुंदर कार्यक्रम आम्ही बदलापूरकरांसाठी यापुढे आणू नक्कीच.
चल, कारण हा मी बसून घेते म्हणजे तुम्ही बोलणार व्यवस्थित. हा, बोला.
आणि हा जो प्रतिसाद मिळालाय बदलापूरकरांचा याचं सगळं श्रेय आमचे आदर म्हणजे आमचं आम्ही म्हणू संगीतातलं आमचं तीर्थ.
तर आपली जी संस्कृती आहे, संगीताची संस्कृती, वाद्य कलाकार सुद्धा आपल्याला इथे दिसतात. पारंपरिक जी आपली संस्कृती आहे ती जपताना इथे कुठे दिसते.
अगदी अगदी हो.
हृदयाचा ठेवा काय संकल्पना आहे, काही सांगाल आम्हाला?
हृदयीचा ठेवा म्हणजे आमच्या अमितजी यांच्या मनातनं आलेली संकल्पना आहे. हृदयचा ठेवा म्हणजे जे आपल्या अगदी हृदयाच्या जवळचं असतं ते अर्थात आमच्या सगळ्या कलाकारांच्या जवळचे हृदयनाथ पंडितजी, पंडित हृदयनाथ मंगेशकर, म्हणून हृदयीचा ठेवा असं नाव.
म्हणून हृदयीचा ठेवा असं नाव ठेवण्यात आलं.
आणि हे सर्व पूर्ण हे नाव, हे शीर्षक हे अमितजींच्या
पण खरंच प्रत्येक छान
म्हणजे अगदी अगदी अमितजींची संकल्पना आहे शीर्षक.
त्यांच्या संकल्पनेतून आहे.
आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे हा हा हृदयीचा ठेवा हा जो हा जो काय कार्यक्रम आहे
प्रत्येक जे गाणं आहे ते सुद्धा हृदयाला लागतं.
उन्मेष उन्मेष आणि टीमने त्याच्या खूप मेहनत घेतली याच्यामध्ये.
हा पूर्ण
सो म्हणजे अगदी सगळं ठरण्यापासून हॉल सिलेक्शन सगळ्यापर्यंत, सगळ्या तिकीट वगैरे सगळ्या लोकांपर्यंत अप्रोच होणं लोकांना, हे सगळं credit goes to Unmesh. Great great team work of Unmesh, great team work.
छान, मस्त.
त्यांना काही बोलायचं?
दोन मिनिटं दोन मिनिटं.
दादा काय बोलाल? खरंच हृदयाचा ठेवा हा जो कार्यक्रम आहे हृदयाला लागतो आहे अक्षरशः. खूप छान भारावून गेलेला आहे तुमच्या सगळ्यांचे गाणं ऐकून. काय बोलाल आज?
सर्वप्रथम बदलापूरकरांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून आम्हाला अतिशय आनंद होतोय. याही आधी आम्ही एक कार्यक्रम केला होता, त्याहीपेक्षा उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला आम्हाला आम्हाला मिळतोय. आणि विशेष म्हणजे हृदयनाथ मंगेशकर किंवा पूर्ण मंगेशकर कुटुंबीय यांचं संगीतातलं योगदान अतुलनीय आहे, अनाकलनीय आहे. आणि त्यांची ही संगीत रचनांचा हा जो काही कार्यक्रम आम्ही या ठिकाणी सादर करतोय त्याला हा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळताना आम्ही बघतोय, तर त्याचा आम्हाला खूप जास्त आनंद होतोय. आणि हे सगळं त्याचं सगळं क्रेडिट आमच्या दादांना म्हणजे उन्मेष दादांना आम्ही देऊ इच्छितो, कारण त्यांच्याच संकल्पनेतून आणि अमित दादांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम उभा राहिलाय आणि त्याला यश प्राप्त होताना बघून आम्हाला खरंच आनंद होतोय.
खरंच उन्मेष दादांनी आपल्या बदलापूरमध्ये असा संगीतमय कार्यक्रम आणलेला आहे. इथून पुढे असेच कार्यक्रम तुम्ही नक्कीच घेऊन या. आपल्यासोबत कोकिळा सुद्धा आहेत, बदलापूरच्या कोकिळा म्हणता येईल आज त्यांना. तर आज बदलापूरमध्ये येऊन गाणं गाऊन कसं वाटतंय?
खूप छान वाटतं, एवढ्या मोठ्या कलाकारांसोबत गाण्याची संधी मिळते, प्लस सगळेजण खूप छान साथ देत आहेत आम्हाला.
छान,
आम्हाला अजून उभारून पुढे यायचंय, त्यामुळे सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांनी असा सपोर्ट करावा. Thank you.
धन्यवाद. जास्त वेळ न घेता जर आपण इथे बघितलं आता तर वाद्य कलाकार सुद्धा आपल्याला दिसत आहेत. तर वाद्य कलाकार आपण कधीही विसरू शकत नाही, कारण प्रत्येक जो सूर आहे, प्रत्येक जो ताल आहे त्याचं ताळमेळ ठेवण्याचं काम जे आहे आपले वाद्य कलाकार नेहमीच इथे करत असतात. दादा कसं वाटतंय आज छान असा प्रतिसाद बदलापूरकरांकडनं मिळत आहे,
खूप अप्रतिम वाटते, खूप छान माहोल आहे इकडे. आणि बाबा गंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी कंपोज केलेली, त्यांनी गायलेल्या गाण्यांचा जो कार्यक्रमाचा आस्वाद, प्रोत्साहन नक्कीच मिळत आहे.
कुठेतरी प्रोत्साहन मिळत असेल असं बघितलं?
पब्लिक खूप आम्हाला, श्रोते खूप आम्हाला प्रोत्साहन देते, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप मजा येते कार्यक्रम करायला.
बरोबर, छान, धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. आपण आता लवकरच काही प्रतिक्रिया सुद्धा घेणार आहोत. मॅडम आपल्या सोबत आहेत, मॅडम सोबतही बोलूया आपण. तर मॅम, आज बदलापूरमध्ये छान असा संगीतमय कार्यक्रम होतो आहे, काय बोलाल आज?
हृदयीचा ठेवा हा कार्यक्रम पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेल्या चांगले चांगले हिंदी आणि मराठी संगीत आज आम्हाला बदलापूरकरांना एक चांगली मंत्रमुग्ध करणारी पर्वणीच आहे.
बरोबर.
आणि याचे प्रायोजक आहेत पुना गाडगीळ, त्यांनी खरंच आमच्या बदलापूरकरांसाठी अतिशय सुंदर कार्यक्रमाचं हे केलेलं आहे. आणि सगळी गाणी इतकी सुंदर आणि गा, गाणारे पण कलाकार इतके सुंदर आहेत. आता टीव्ही कलाकार सई जोशी आणि अनेक चांगले कलाकार आहेत.
बरोबर.
त्यांनी
मी बघितलं तुम्ही पहिल्या गाण्यापासून नंतरपर्यंत मध्यंतरपर्यंत छान अशा ऐकत आहात सगळं.
गाण्या गाणी सुंदर होती आणि सगळ्या त्यांनी संगीतकारांना ते म्हणजे संगीतकार जेवढे आहेत उत्कृष्ट त्यांची स्वरबद्ध केलेली गाणी होती, त्याच्यामुळे आणि खूप ऐकायला सुंदर आणि मंत्रमुग्ध झालो.
ऐकायला छान.
अशाच पर्वणी आमच्या बदलापूरकरांसाठी नेहमीच म्हणजे मिळाव्यात असं मला वाटतं.
धन्यवाद. Thank you so much ma'am. तर आज विशेष आपल्यासोबत सर आहेत. सर, भरपूर असे जे कार्यक्रम आहे, सूर स्पेशली सुरांचे कार्यक्रम तुम्ही कव्हर करत असतात, आज कसं वाटलं हा कार्यक्रम कव्हर करून?
आज स्पेशली म्हणजे मराठी का गाण्यांचा कार्यक्रम आहे आणि हृदयनाथ मंगेशकर म्हणजे सगळ्यांच्या हृदयात बसलेले त्यांची गाणी, त्यामुळे गाणे वेगळं म्हणजे नेहमी हिंदी गाणी असतात, मराठी गाणी असतात, पण ह्या टाईपची गाणी कुठे बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही.
बरोबर. बरोबर. काहीतरी आज वेगळं वाटलं असेल. बघायला
आणि स्पेशली जे सिंगर आहेत खूप प्रोफेशनल गात आहेत, त्यामुळे रसिकही तेवढंच प्रतिसाद देत आहेत, कारण असे कार्यक्रम खूप कमी होतात बदलापूरला. मी आता त्यांचा सेकंड कार्यक्रम आता अटेंड करतोय.
खरं बरोबर.
मागच्या वेळेस पण त्यांनी असाच कार्यक्रम मराठी गाण्याचा केलेला, तेव्हा पण प्रेक्षकांनी खूप छान प्रतिसाद दिलेला.
छान.
आणि आज तुमच्या समोर बघूया आता तुम्ही प्रत्येक गाण्याला रिस्पॉन्स मिळतो, प्रत्येक गाण्याला वन्स मोर वन्स मोर मिळतोय, त्यामुळे मला देखील खूप आनंद होतोय.
हो बरोबर, खूप प्रतिसाद आहे. हो, धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. अमय सरांसोबत आपण बोलणार आहोत आता. तर सर, तुमचं सूत्रसंचालनही आम्ही बघितलं, खूप छान वाटलं अक्षरशः.
हो.
तर आज काय बोलाल, आज कसं वाटतंय?
आज स्वामी स्वर्णी पंडित हृदयनाथ मंगेशकर, भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
हा
मला असं वाटतं की पन्नास ते साठ वर्ष झाली असतील या संपूर्ण प्रवासाला, आणि या संपूर्ण प्रवासाकडे आपण जर बघितलं तर मराठी भावसंगीताचा इतिहास जेव्हा आपण सांगतो त्यावेळेला संपूर्ण मंगेशकर कुटुंबच आपल्याला ते योगदान माहिती आहे, पण त्यामध्येही संगीतकार म्हणून आणि गायक म्हणून हृदयनाथ मंगेशकर यांचं नाव आणि कार्य खूप मोठं आहे.
बरोबर. हो
ही गाणी तसं म्हटलं तर पन्नास साठ वर्ष होऊन गेली, म्हणजे तीस चाळीस वर्ष होऊन गेली, पण पुढच्या पिढीपर्यंत हे गाणं पोहोचवण्यासाठी म्हणून मला वाटतं अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं फार आवश्यकता आहे.
प्रत्येक संगीतकाराचं ओळख करून देताना तुम्ही अतिशय सुंदररित्या निवेदन केलेलं आहे.
Thank you.
कसं याचा अभ्यास केला किंवा कशी तयारी केली तुम्ही याची?
नक्कीच एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या वेळेला ती गाणी तयार झाली त्यावेळेला त्या गीतकार संगीतकारांना सुद्धा अभ्यास केला होता की नाही. मग आज ती गाणी सादर करत असताना त्यांनी काय करून ठेवलंय, त्या गाण्याच्या मागची कवीची भावना काय आहे, एक लक्षात घ्या. चांगली कविता असल्याशिवाय चांगलं गाणं तयार होत नाही. त्यामुळे तो अभ्यास असा निरंतर चालू राहतो. नवीन गाणं येतं, नवीन अभ्यास सुरू राहतो, नवीन कार्यक्रम असतो.
खूप छान, धन्यवाद दादा. तर आपण सरांशी बोलूया. सुप्रसिद्ध सगळे संगीतकार, वाद्य कलाकार आपल्या सोबत आहेत आज. खूप छान वाटतंय. बदलापूरमध्ये अक्षरशः तारे उतरलेले आहेत आज सगळे. दादा एकेकाने बोलूया, कसं वाटतंय आज, काय बोलाल?
आज हा कार्यक्रम बघून, माझं नाव मिलिंद नाईक आहे, मी त्यांच्याबरोबर आठ वर्ष तबला वादन केलेलं आहे बाळासाहेबांबरोबर. आणि हा कार्यक्रम बघून तर जुने दिवस एकोणनव्वदचे जे नाईन्टीजचे दिवस होते ते खूप म्हणजे ह्या कार्यक्रमामुळे जागे झाले आणि ते दिवस मला डोळ्यासमोर आजही दिसत आहेत.
बरोबर, हा,
आणि खरंय, खूप म्हणजे अशा प्रकारची गाणी आजकाल अशी इतके दर्जेदार गाणं आणि इतकं दर्जेदार काव्य आता ते तसे लोक पण राहिलेली नाहीये आणि ते ऐकायला मिळत नाही.
बरोबर
पण आज अमित दांडेकर आणि त्यांच्या या सगळ्या सहकार्याने बदलापूरमध्ये अशा प्रकारे हा मोठा कार्यक्रम बदलापूरला पर्वणी दिलेली आहे, त्यात त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि यापुढे पण त्यांनी असेच दर्जेदार कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर करावे, देशभर करावे असं मी त्यांना त्यानिमित्त शुभेच्छा देतो.
बरोबर, खूप छान. संगीत तिकडे सुरू होतं, पण खरं संगीत आणि एन्जॉयमेंट तुमच्या इथे वाटत होते सगळ्यांच्या इथे, काय बोललं?
खरं आहे. नमस्कार, माझं नाव अंशुमान गद्रे, मी तालवादक आहे आणि मी हृदयनाथजींचे फार थोडे प्रोग्राम वाजवले, पण त्यांच्या मी खूप जवळ गेलो. त्यांनी अनेक चांगल्या टिप्स आम्हाला दिल्या की काय करावं, काय करू नये. आज जे काय आम्ही वादन केलं त्याला त्यांचं खूप म्हणजे त्यांनी खूप महत्वाचं आम्हाला गोष्टी सांगितल्या की की कसं की लाईट म्युझिकसाठी लाईट म्युझिक समजा वाजवता वाजवायचं असेल तर तुम्हाला सर्व प्रकारची चर्मवाद्य वाजवता आली पाहिजे, नाहीतर मग तुमचं कठीण असतं.
बरोबर,
आज सर्व प्रकारची सर्व प्रकारची चर्मवाद्य आम्ही वाजवू शकतो हे बाळासाहेबांची कृपा आहे. आणि आज बरेच बरेच असे वादक आठवत आहेत आम्हाला की जे आज नाही आहेत, त्यांची आज खूप आठवण येते आणि आजचा प्रोग्राम तर सुंदरच आहे.
बरोबर. पण या संगीतांच्या माध्यमातून आपण त्यांना पुन्हा एकदा आठवण करत असतो.
नक्कीच नक्कीच.
खरं आज काय बोलाल, आज कसं वाटतंय?
ते हृदयनाथ मंगेशकरांची जी गाणी आहेत ते प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात कोरलेली आहे.
अगदी बरोबर,
पण त्यांच्या ज्या गाण्याचा जो ओघ आहे आणि रिदम चाललेला आहे, मगाशी बोलताना पण ते निवेदक म्हणाले की एका गाण्यामध्ये बरेच वाद्य वाजलेले आहेत, पण साऊंड येताना एकच येतो. त्याच्यामुळे आम्ही आम्हाला स्टेजवर बघत होतो रेकॉर्डिंगमध्ये किंवा बरीच वाद्य चालतात. त्याच्यामध्ये आमचे एक मंगेश पाटकर एक मित्र आहेत, अशोक कदम एक आहेत, म्हणजे आवर्जून त्यांची पण आठवण येते की ते ढोल नभ उतरू आले वगैरे अशी जी गाणी आहेत.
ते इमॅजिनेशन तुम्हाला तिथे होत होतं.
हो, आणि एवढ्याशा थोडक्या इन्स्ट्रुमेंट्समध्ये त्यांनी खूप काही म्हणजे दमदार असा ऑर्केस्ट्रा चाललेला आहे.
छान, बरोबर,
बरं वाटलं खूप, म्हणजे आम्ही आमच्या जमान्यात गेल्यासारखं आम्हाला सुद्धा वाटलं.
खूप छान.
त्या काळात आम्ही गेलो, त्या त्या काळात आम्ही गेलो की आम्ही जे शहाऐंशी पासूनचे बाळासाहेबांचे अनेक प्रोग्राम ऐकले की नुसतं त्यांना कसं गातात हे बघायचं, त्यांच्या आजूबाजूला वावरायचं, यातून सुद्धा म्हणजे असं म्हणतात ना की बातो बातो में तालीम मिळती ती, काय बाबा करायला पाहिजे आपण, हे सगळं आज ते सगळ्या आठवणी येत आहेत.
सगळ्यात जास्त कोणी एन्जॉय केला असेल तर मला तुम्ही दिसले आहात आज त्या काळात. बरोबर, बरोबर, छान, मस्त, खूप छान वाटतं आहे खरं तर आज. बघत रहा आपले बदलापूर. हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे आपण प- मध्यांतर पहिलेचा लाईव्ह केलेला आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बघा. आणि बदलापूर शहरामध्ये मराठी संस्कृती जपून ठेवण्याचं एवढा छान असा हा संगीतमय कार्यक्रम सुरू आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.